नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत मनपा भरती 2025 या अंतर्गत राज्यभरात जाहीर झालेल्या विविध महानगरपालिकांमधील भरतीची सविस्तर माहिती. राज्यातील तब्बल 28 मनपा क्षेत्रांमध्ये एकूण हजारो रिक्त पदांवर भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे, जी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आहे. सर्वात मोठी भरती होणार आहे बृहन्मुंबई महानगरपालिका येथे, जिथे 10,892 पदे रिक्त आहेत. त्यानंतर पुणे महानगरपालिकामध्ये 5642 पदांची भरती, ठाणे महानगरपालिकामध्ये 4071, नाशिकमध्ये 3200 आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये 4423 पदांवर भरती होणार आहे. कल्याण डोंबिवली 1048 पदे, नागपूर महानगरपालिका 1118 पदे, वसई विरार 1122 पदे, जळगाव 1485 पदे, कोल्हापूर महानगरपालिका 1374 पदे, अहमदनगर 1283 पदे, मालेगाव 1258 पदे, सोलापूर 1172, नांदेड वाघाळा 1096 पदे, उल्हासनगर 1084, मीरा भाईंदर 1098, इचलकरंजी 1665 आणि छत्रपती संभाजीनगर 1726 पदांवर भरती होणार आहे. तसेच खालील मनपा भरती देखील जाहीर झाली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड 586 पदे, भिवंडी निजामपूर 490 पदे, पनवेल 448, नवी मुंबई 188, धुळे 281, अकोला 249, चंद्रपूर 216, अमरावती 229, लातूर 327, परभणी 109. ही भरती विविध पदांसाठी जसे की लिपिक, आरोग्यसेवक, अभियंता, फायरमॅन, सुरक्षा रक्षक, चालक, सफाई कर्मचारी इत्यादींसाठी आहे. या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता पदानुसार वेगळी आहे. 10वी, 12वी, ITI, diploma, degree उत्तीर्ण असलेले उमेदवार पात्र असतील. अर्जाची अंतिम तारीख, परीक्षा पद्धती, सिलॅबस आणि इतर माहिती लवकरच संबंधित मनपांच्या अधिकृत संकेतस्थळांवर उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील मनपाची भरती येताच अर्ज करा, योग्य तयारी करा आणि sarkari Naukri मिळवण्याची ही मोठी संधी गमावू नका.